प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
भाऊबीजेआधी सर्व बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार. देवाभाऊंची बहिणींना गॅरंटी, कोट्यावधी महिलांना योजनेचा लाभ. सर्व बहिणींना योजनेचा लाभ मिळणार: फडणवीस. आतापर्यंत एक कोटी नव्वद लाख बहिणींना लाभ, उर्वरित साठ लाख महिलांनाही लाभ मिळणार. भाऊबीजेची देवाभाऊंची बहिणींना भेट. लाडकी बहीण योजनेतील एकही बहिणी लाभापासून वंचित राहणार नाहीत, अशी खात्री देवाभाऊंनी दिली आहे. महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यातील एक कोटी नव्वद लाख बहिणींच्या खात्यात योजनेचा लाभ देण्यात आला आहे. उर्वरित साठ लाख महिलांना लवकरच लाभ देण्यात येणार आहे. त्यामुळे एकाही बहिणीला दिवाळीच्या भाऊबीजेच्या ओवाळणीपासून वंचित ठेवले जाणार नाही, अशी ग्वाही शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्यात संबोधित करताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. देवाभाऊंच्या उपस्थितीत शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय.